दुसरं की 26 जानेवारीला उद्या सगळ्या सोयरीचा अधिसूचना काढलेली एक वर्ष पूर्ण होतं.
बरोबर.
सरकारनं आणखीन त्याची अंमलबजावणी केलेली नाही आहे. का बरं गोरगरिबांसाठी इतका वेळ लागतोय अंमलबजावणी करायला? न मागता 16-17 जाती ओबीसी आरक्षणात तुम्ही घातल्या आणि मराठ्यांना मात्र दिलं जात नाही. म्हणजे ही एक प्रकारची सूड भावनाचे, तुम्ही द्वेषानं मराठ्यांशी वागताय असं होतं. तिसरं असं की आमचं मराठा समाजानं मागणी केली होती की हैदराबादचं गॅझेट, सातारा संस्थांचं गॅझेट आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेट या सरकारी नोंदी आहेत. या सरकारी नोंदी आहेत, सरकारी नोंदी द्यायला तुम्हाला हरकत काय? याला कोण आडवं येऊ शकत नाही. आमचं असं म्हणणं होतं त्यांच्याकडं की शिंदे साहेबांना मुख्यमंत्री असताना शिंदे समिती गठीत केली होती, तिला कुणी थांबवलं? तिला का मुदतवाढ दिली नाही? नोंदी शोधायच्या का बंद केल्या? अरे तुम्ही हक्काचं तर द्या, तुम्ही हक्काचं द्या. इतका द्वेष भावनानं मराठ्यांशी नका वागू. तुमचा राग असेल असू द्या, राजकीय मराठ्यांवरती असला तर हरकत नाही. गोरगरीब मराठ्याने काय केलंय तुमचं? तुम्ही नोंदी शोधायच्या बंद केल्या, हजारो नोंदी मिळाल्या, जातीवादी अधिकाऱ्यांना प्रमाणपत्र वितरित करायचे दादासाहेब बंद केले, पाटील साहेब व्हॅलिडिटी देत नाहीयेत, कक्ष स्थापन केले होते, कक्ष बंद करण्यात आले.
ओके. नोंदी करणं बंद झालंय, तुमचा हा थेट आरोप आहे.
हो, नोंदी शोधणं पूर्ण बंद आहे, सापडलेल्या नोंदी अधिकारी देत नाहीयेत. ही जाणीव बुजून दोन्ही दुजाभाव नसायला पाहिजे. हा आकस असण्याचं काही कारणच नाहीये.